ठाणे जिल्हा वाहतूक सेवा संघाची आंबेडकर रोड येथे माननीय ठाणे जिल्हा अध्यक्ष विजयजी यादव साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली बैठक संपन्न. त्या प्रसंगी बोलताना अध्यक्ष विजयजी यादव साहेब.
लोक होते तिथं मी एक प्रश्न उपस्थित केला, खूप सामान्य लोकांना तो पटला. प्रश्न साधा होता एकदम. म्हणजे आपण युनियन बनवतो, एवढ्या मोठ्या मोठ्या संघटना केल्या, आपल्याला काय कमी आहे? म्हणजे आपण एवढं लढलं पाहिजे ना, लढल्याशिवाय तर काय मिळतं का? आपलं कायदे बनवताना आपण झोपलो घरामध्ये, कोणाला काय माहित नव्हतं कायदे कसले बनतायत, सामान्य माणसाला कसं कळणार? आणि याला तुम्ही आपण जनजागृती करायला पाहिजे. तेव्हा न करता आपण डायरेक्ट कायदे पास केल्यानंतर पेपर हातात घ्यायचे आणि आता लढत बसलो. हे सेंट्रलचे कायदे आपल्या बरोबर लागले. आता महाराष्ट्र शासनाने ते अचानक आणले की शेवटी महसूल आहे ना, तो किती दंड असावा, किती त्याला मर्यादा असाव्या, ह्याच्यावरती कोणी भाष्य केलं नाही. कारण आपल्या संविधानामध्ये लिहिलंय, जे बाबासाहेबांचा उपकार आहेत आपल्या संविधानामुळे आपण देश चाललंय, त्यामध्ये ही संख्या किती पटीनं वाढली पाहिजे दंडाची रक्कम. तर तो एक मुद्दा घेऊन आपण नुसतं लढलो असतो, सर्वोच्च न्यायालयात गेलो असतो, हे जे आपल्या उरावर जे भूत लागले ते भूत बसलं नसतं आणि तो विषय लगेच मार्गी झाला असता. काही लोक तज्ञ असतात ना, हुशार, काय होतंय बघू नंतर, म्हणजे होणार नाही. आणि राज्याला महसूल म्हणलं तर तुम्हाला माहिती एक सांगतो, आपल्या महाराष्ट्राचा 10.5-11 हजार कोटी, काय बोलतोय, 10.5 ते 11 हजार कोटी दंड थकीत आहे. म्हणजे अर्थव्यवस्था चालू आपण एवढ्या पैसे महाराष्ट्राची.
वाहनधारक विचार करा.
विचार करा, हे फाईन मला आता कालच तुम्हाला सांगतो, आता कुणाला माहित नव्हतं, काल माझ्या रिक्षा युनियन आलेली ऑफिसला. मला असं आहे, दंडासाठी कुठली गाडी जमा करायचा अधिकार नाही. आणि ते GR येतात ना, ते तुमच्या ग्रुपवरती पाठवत असतो. काय होतं माहिती आहे का, कनेक्टिव्हिटी होत नाही सामान्य माणसाची. आता टाटामध्ये जायचं, RC book पाठवायचं.
लेटर घेऊन आलो तिथून, पण त्यांनी काय म्हटलं एजंटने की नाही नाही नाही, आता रजिस्ट्रेशन का, रजिस्ट्रेशन कसं हे लोक करतात, कोण आपलं सर्व्हिस सेंटरवालेच करून देतात आपल्याला, बरोबर.
एजंट हा विषय घेऊ नका हो, मी परत सांगतो, एजंटच्या भरोश्यावर राहू नका. हो बरोबर.
पण तेव्हा हे काय करतात, हे लोक पासिंग करून घेतात, पण हे ज्या नवीन गाड्यांचा इनबिल्ट जे आहे गव्हर्नर, ते त्याचं ऑनलाईन करून घेत नाही.
आता ऐक.
आणि मग काय होतं, त्याच्यासाठी आपल्याला भुर्दंड बसतोय आणि आपण परत पैसे द्यावे लागतात.
काय बोललो तुम्हाला, एक एक मुद्दा तुमचा, एक एक मुद्दा मला सांग. मी तुला काय होतंय, ते दलाल आहेत ना, पैसे खायसाठी तुम्हाला कापतायत.
असं आहे. नाही, कापताय सगळं ठीक आहे, पण डायरेक्ट गेल्यानंतर हे लोक करत नाही ना काम.
माझं म्हणणं काय आहे, तुम्ही त्यांना काय गोष्टी असतात तुम्ही मग हे फेस का करत नाही, ग्रुपवरती का टाकत नाही?
डायरेक्ट गेल्यानंतर करत नाही, डायरेक्ट गेल्यानंतर हे करत नाही.
अरे तुम्हाला ज्या अडचणी येतात तुम्ही ग्रुपवर का टाकत नाही, ग्रुप कशाला बनवलं?
आता गाडीवाल्याचं कसं आहे माहिती आहे का साहेब, गाडीवाल्याचं कसं आहे, त्याला माहिती आहे बाबा 500 रुपये 5 मिनिटात काम होईल ना, मरू तू, एवढ्या साहेबांपर्यंत कोण जाणार, लोक.
म्हणून याला सांगितलं सर्व दलाल आहेत ना, त्या गेटमधनं पहिले बाहेर काढा. ऑथोराईज असेल ना, तिथे ऑथोरायझेशन मालकाची सही घ्यायची आणि काम त्याला किंमत कळते.
हां,
तुम्हाला त्रास झाला लगेच काय माहिती का अहो, एक एक एजंटाची कमाई
आता दोन गाड्या माझ्या नवीन आहे, पहिली पासिंग झाली त्यांची, दोघांचा तोच इश्यू आला की एजंटने पहिले तुमचं करून नाही घेतलं.
तुमच्या लक्षात आलं का? किती लुटतात आपल्या लोकांना, किती आपल्या लोकांना अन्याय होतो.
हां,
म्हणजे काय ते पहिली गोष्ट 15च्या अगोदरच्या जुन्या गाड्या आहेत, म्हणजे टाटाच्या गाड्या आहेत 12-13च्या, त्यामध्ये SLD आहे, म्हणजे ते ही ECO number आहे, तो RCO पाठवायचा कुठल्याही शोरूममध्ये जा टाटाच्या, तिथं तुला सर्टिफाय करून देणार.
हो गया बात, वो हो गया ना, हम लोग का मीटिंग Friday. बोला तो मैं बोलना तो ब्लॉक करना नहीं तो
ते काय 300 रुपये घेतात सर्टिफाय करून,
नाही 15 दिवस.
बोला तो वो कह रहा
मला फोन करणं. मग हेच तर आता हे जे आहे ना
सर्टिफिकेट तेच आहे सर्टिफिकेट.
SLDचं काय, हे RC book असतं ना, RC बुकाच्या एकदा एंट्री केली ना, इंजिन नंबर, चेसी नंबर, तर ते सर्टिफाय, त्यांना काय पाहिजे नंबर असतो, तो टाटाने अपलोड केला ना सिस्टममध्ये, ती फक्त प्रिंट काढून स्टॅम्प मारून द्यायचं. त्याला काय किचन संघटनेमार्फत आणि सर्व वाहतूकदारामार्फत एक सामान्य कार्यकर्ता अमर उपोषणासाठी बसलेला आहे. या कार्यकर्त्याला मनाचा सॅल्यूट आणि महाराष्ट्रातील सर्व वाहतूकदार बंधूंना मी कळकळीची विनंती करतो, सर्व महाराष्ट्रातील लोकांनी त्यांना भरभरून पाठिंबा द्यावा आणि स्वतः जेवढे नेते आहेत, जेवढे संघटना आहेत, प्रत्येक नेत्याने येऊन त्यांना भेट देऊन त्यांचा सपोर्ट करावा. आणि ठाणे जिल्ह्यातर्फे मी माझ्या सर्व वाहतूकदारांतर्फे पूर्ण ठाणे जिल्हा त्यांच्या पाठीशी राहील. सर्व 27 संघटना पूर्ण पाठिंबा उदय बर्गे साहेबांना आहे आणि त्यांच्यासोबत आम्ही राहू आणि जोपर्यंत शासनाचा निर्णय येत नाही तोपर्यंत आम्ही त्यांच्यासोबत राहू आणि त्यांना पाठिंबा दर्शवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजच्या ज्या वाहतूकदारांच्या समस्यांवर आपली इथं बैठक झालेली आहे, परंतु असं काय घोडं आलं की तुम्हाला वाहतूकदारांसाठी उपोषणाच्या हत्यार उचलावं लागतं?
हो. हां, हे जे कायदे बनले तेव्हा आमचे वाहतूकदार बंधू सर्व घरात झोपले होते आणि कायदे पास झाले आणि आता आमचे लोक झोपण्यातनं जागे झाले. आता हे जागे झालेल्या बंधू लोकांना आता तिथं बसून कसं लढायचं असतं हे शिकवण्यासाठी हे उपोषण करतो आहे. सामान्य माणसाला हेच डोक्यात आहे की कायदे कोण बनवतं हे अजून लोकांना कळत नाही. हा आपला समाज वाहतूकदार एकदम असंघटित असल्यामुळं सामान्य माणसाला काही गोष्टी कळत नाही. हे सर्व खापर महाराष्ट्र शासनावरती पडतं आहे आणि हे जे कायदे बनले ते सेंट्रलचे आहेत, जे ऑनलाईन प्रोसेस होत्या, ह्या काही गोष्टी होत्या, हे कायदे सेंट्रलचे आहेत. त्यामुळे आपणाला इथून महाराष्ट्रातून सुरुवात करायची आहे आणि पूर्ण भारतभर याचं आंदोलन पुढे चालू ठेवायचं.
वाहतूकदारांच्या उपोषणाला बसतात, ते उपोषण विरोध कोणाला?
वाहतूकदारांच्या उपोषणाला विरोध कुणाचा असा नाही आहे, पण सरकारला नक्की त्याची विचार करावा लागेल. कारण जो आजचा जो वाहतूकदार एवढा त्रासलेला आहे, आज त्याला एक गाडीचा हप्ता भरणं शक्य नाही. 14-14 टॅक्स आपण ॲडव्हान्स गव्हर्नमेंटला देतो आहे आणि आम्हाला आमची प्रमुख मागणी वर्षानुवर्षे आहे की या वाहतूक इंडस्ट्रीला इंडस्ट्रीचा दर्जा द्या, जेणेकरून माझा वाहतूकदार सुखी राहील आणि इज्जतीनं आणि चांगल्या आशेनं ह्या व्यवसायामध्ये पुढे जाईल.
वाहतूकदारांच्या
वाहतूकदाराच्या 6 मागणी आहेत. ऑनलाईन दंड बंद करावा, नाहीतर अभययोजना आणावी. लोक अदालतचे नोटिसं पाठवून सामान्य लोकांचा फायदा काही होत नाही, तिथं कुठल्याही शंकेचं निराकरण होत नाही. हे जे बघा, जिथे दंड खरोखर दंड आहे आणि मी चुकतोय तर तो दंड भरायला मला काही वाटणार नाही. पण जे कॅमेरे दिलेत एखाद्या रिव्हॉल्वरच्या गोळीप्रमाणे फटाफट मागून पुढून कुठून कार्यक्रम आटपतायत आणि डायरेक्ट अपलोड करून सिस्टमला टाकतायत, हे आमच्या वाहतूकदारांना हे नको आहेत. पारदर्शकता पाहिजे. आणि जे दंड आमच्यावरती वसूल दंडाची सक्ती चालू आहे, जे मेखला साहेबांनी स्वतः सांगितलं होतं की आम्ही कुठल्याही वाहतूकदारावरती जबरदस्ती करणार नाही, पण गाड्यांच्या चाव्या खेचण्यापासून गाड्या आमच्या ठाणे शहरामध्ये तर DCP साहेबांनी गाड्या रिक्षा जमा करून ठेवलेत, जसे काय यांचं पोट हे DCP साहेब बँकेचे हप्ते सर्व टॅक्स गव्हर्नमेंटला भरणार नाहीत. कुठला कायदा कुठंहून चालला हे आम्हाला समजायचं मार्ग आम्हाला नाही समजत. त्यामुळे वाहतूकदारांनी ह्या आंदोलनाला पाठिंबा देऊन सरकारविरोध बसून आम्हाला न्याय मिळेपर्यंत आपण तिथनं हलायचं नाही असं आम्ही आता ठाम ठरवलेलं आहे.